Hello, good afternoon friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आत्ता वाजलेले आहेत दुपारच्या 12 आणि म्हणजे सगळी माझी मॉर्निंगची जी कामं होती ती पूर्ण झालेली आहेत. कपडे, भांडे, लादी सगळं पूर्ण झालं आहे आणि मुलांचा नाश्ता वगैरे करून त्यांना शाळेत पण मी पाठवलं आहे. आणि त्यानंतर मग आता दुपारच्या टायमाला मी ह्या अशी एक्स्ट्रा कामं करत असते, म्हणजे जेणेकरून काही आपल्या मागं काही घाई नसावी. सगळे कामं वगैरे झाल्याच्या नंतर निवांत आपण ही अशी एक्स्ट्राची कामं करू शकतो. तर आज मी हे बाल्कनीच्या काचा जे आहेत ते वॉश करून घेणार आहे, कारण ह्या काचा खूप खराब झाल्या होत्या पावसामुळे, धुळीमुळे, म्हणजे याच्यावरती खूप डागं पडली होती, त्यामुळं हे स्क्रब करून घेणार आहे मी. आणि हे असं क्लीन क्लीन काचा असल्या ना मग खूप छान वाटतं, म्हणजे एकदम स्वच्छ वाटतं. नाहीतर मग ते डागं दिसले ना मग ते खूप म्हणजे कसं तरी वाटतं, कारण आपल्या घरी जर कोणी आलं आणि ते काचा जर असा घाणेरड्या दिसल्या तर मग खूप बेकार वाटतं. त्यामुळं मी कमीत कमी महिन्यातून एकदा तरी हे असं बाल्कनीच्या काचा सगळ्या व्यवस्थित वॉश करून घेत असते. आणि ही अशी एक्स्ट्राची कामं जे असतात ते दुपारच्या फ्री टायमामध्येच करणं योग्य असतं, कारण सकाळच्या घाईगडबडीमध्ये अशी कामं आपल्याला करता येत नाहीत. त्यामुळं म्हणजे सकाळची सगळी कामं आवरली, मुलांचं वगैरे सगळं झालं व्यवस्थित, पाठवलं शाळेमध्ये, की मग नंतर ही अशी कामं आपल्याला करता येतात. आणि हे बघा, इथं माझ्या फ्रीजचा जो डोअर आहे त्याचं रबर थोडंसं निघालं आहे आणि ते बसत पण नाही आहे, काय कितीही प्रयत्न केला तर ते रबर व्यवस्थित बसत नाही आहे. आणि इथे मी हे जे फ्रीज आहे हे फक्त डस्टरनी पुसून घेत आहे, म्हणजे डीप क्लिनिंग वगैरे काही करत नाही मी, आणि फक्त डस्टरनी पुसून घेते, कारण हे आपलं डेली बेसिकमध्ये जे फ्रीज म्हणजे आपण डेली बेसिकमध्ये वापरणारी वस्तू आहे, त्यामुळं म्हणजे थोडंफार काहीतरी घाण होतं, कुठंतरी भाजी सांडते, कुठं तेलाचा डाग उमटतो, कुठं काय आईस्क्रीम ठेवलेली असते ते सांडलेली असते, त्यामुळं म्हणजे फ्रीज खूप खराब झालेलं असतं. आणि इथे आपल्या खाण्यापिण्याच्या वस्तू ठेवतो आपण, त्यामुळं म्हणजे हप्त्यातून एकदा तर कमीत कमी हे असं सगळं सामान बाहेर काढून आपण डस्टरने पुसून घेतलं तर मग ते व्यवस्थित हायजीन राहतं, नाहीतर मग ते खूप खराब दिसतं. आणि मी प्रत्येक हप्त्याला असं फ्रीज पुसून घेते आणि म्हणजे जे काही सामान विस्कळीत झालेलं असतं, जे काही वस्तू म्हणजे न खाण्याच्या लायकीच्या असतात ते फेकून देते. आणि असं प्रकारे मी फ्रीज क्लीन करते, म्हणजे प्रत्येक हप्त्याला फक्त टचअप देते, म्हणजे डीप क्लिनिंग करत नाही. आणि त्यानंतर हे बाहेरून पण थोडीफार धूळ जमलेली असते, त्यामुळं तिथं पण डस्टर फिरवलं आणि त्याच्यावरती टॉपचं पण सगळं व्यवस्थित पुसून घेतलं. आणि आता मी हे याच्यामध्ये सगळं जे सामान बाहेर काढलं होतं ते व्यवस्थित सेट करून घेते.
अशा पद्धतीने. आणि सगळे मी असं म्हणजे जे काही कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची जे काही असतं ते मी असं व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवते आणि असंच ठेवत नाही. त्यामुळं म्हणजे कसं फ्रीज घाण पण दिसतं आणि ते भाजी पण खराब होते असं उघडं ठेवलं तर. त्यामुळं मी असं डब्यामध्येच भरून ठेवते. आणि ते हा जो व्हेजिटेबल ठेवण्याचा जो बॉक्स आहे तो पण मी बाहेर काढला आहे, कारण सगळ्या भाज्या मिक्स झाल्या होत्या आणि सगळं म्हणजे गोंधळ झाला होता. टमाटे, वांगे, शिमला मिरची सगळं मिक्स झालं होतं. त्यामुळं हे पण बॉक्स मी बाहेर काढला आणि सुती कपड्याने स्वच्छ असा पुसून घेतला आणि थोडासा सुकवून घेतला. त्यामध्ये मग मी हे जे टमाटर वगैरे आहेत हे सगळे एका साईडला, वांगे एका साईडला आणि शिमला मिरची एका साईडला असं व्यवस्थित ठेवते. आणि आपण कितीही प्रयत्न केला तर हे भाज्या काही राहत नाहीत, मिक्स होतातच. त्यामुळं मग मी ऑनलाईन काही थोडं बॅग भेटतात तर ते मी घेईन. मी भाज्या ठेवण्यासाठी काही बॅग भेटतात ते घेईन मी आणि तोपर्यंत म्हणजे असंच ठेवून देते मी. आणि भाज्या जेव्हा विस्कळीत होतात तेव्हा म्हणजे काही सुधरत नाही, काही सापडत नाही, काय करायचं काय नाही, काही कळत नाही. त्यामुळं कमीत कमी हप्त्यातून एकदा मी असं व्यवस्थित ठेवते. आणि त्यानंतर हे जे कोथिंबीर ही एका सुक्या डब्यामध्ये मी असं हवाबंद डबा आहे त्याच्यामध्ये मी भरून ठेवली आहे. आणि अशा प्रकारे जर कोथिंबीर वगैरे ठेवली म्हणजे एकदम कोथिंबीर पण सुकलेली असावी आणि तो डब्बा पण सुकलेला असावा, तर असं ठेवलं फ्रीजमध्ये तर ते भरपूर काळ टिकतं. आणि त्यानंतर ह्या मिरच्या पण व्यवस्थित निवडून घेते आणि ते पण एकदम सुक्या डब्यामध्ये ह्या मिरच्या पण ठेवते, कढीपत्ता वगैरे हे पण ठेवते ह्या डब्यामध्ये, म्हणजे हे लवकर भाजी खराब होत नाही असं जर आपण ठेवलं तर. आणि इथे जे तुम्हाला हे रुमालामध्ये दिसतंय हे बांधलेलं हे डस्टरमध्ये, तर ते उसळ आहे आणि ती पण मोड आलेली उसळ आहे, त्यामुळं मी फ्रीजमध्ये ठेवलं आहे. आता ती संध्याकाळी बनवायची आहे ती उसळ मला. आणि त्यानंतर हे सगळ्या भाज्या सेट झाल्याच्या नंतर याच्यावरती मी हे असं म्हणजे सुती कपडा झाकून ठेवते, म्हणजे जेणेकरून ह्या भाज्यांना पाणी वगैरे सुटत नाही अशा प्रकारे कपडा झाकला तर. आणि हा बॉक्स आता ठेवून देते फ्रीजमध्ये. आणि त्यानंतर इथे बघा हे मसाल्याच्या भरण्या वगैरे म्हणजे हे पण मी डस्टरने पुसल्या होत्या. आणि त्यानंतर हे फ्रीज असं पुसलं तर मग व्यवस्थित दिसतं. आणि हा जो कचरा पडलेला आहे फ्रीजच्या भोवताली तो फ्रीजमधला कचरा होता, तो आता मी डस्टरने पुसल्याच्या नंतर तो बाहेर पडला. आणि हे बघा अशा प्रकारे म्हणजे व्यवस्थित सामान सेट केलं तर मग फ्रीज दिसायला पण चांगलं दिसतं. आणि त्यानंतर आता 1-1:30 वाजलेला आहे आणि अजून भरपूर वेळ आहे माझ्याकडे फ्री. त्यामध्ये मग मी ही म्हणजे सकाळच्या टिफिनची तयारी वगैरे करून घेते. आणि टिफिनची तयारी म्हणजे काय मी भाज्या वगैरे काही कापून ठेवली नाही, तर ही हप्त्याभरासाठी मी अद्रक लसणाची पेस्ट बनवणार आहे इथे, कारण अद्रक लसणाची पेस्ट ही प्रत्येक भाजीसाठी लागतेच लागते. म्हणजे ती भेंडी असो, शेपू असो, मेथी असो, कुठलीही भाजी असो, त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट लागतेच. त्यामुळं म्हणजे सकाळच्या आता तुम्हाला तर माहिती आहे की मी सकाळी पहाटे 3:30 वाजता उठून साहेबांचा डब्बा वगैरे करून देते. पण तेवढ्या त्या घाई गडबडीमध्ये म्हणजे लसणाची पेस्ट वाटणं हे ते एवढं जमत नाही, एवढा वेळ भेटत नसतो. त्यामुळं मग मी एकदाच ही अद्रक लसणाची पेस्ट वाटून ठेवत असते म्हणजे हप्त्याभरासाठी. तर भरपूर प्रमाणात मी लसूण इथं सोलत आहे. आणि ही पेस्ट जर आपण हवाबंद डब्यामध्ये म्हणजे जो लॉकचा डबा असतो त्यामध्ये जर अशी पेस्ट बनवून ठेवली तर म्हणजे टिकते हप्ताभर तरी. आणि जी म्हणजे पॅकेटचं अद्रक लसूण असतं, म्हणजे डीमार्टमधून आणलेलं जे पॅकेटमधलं अद्रक लसणाची पेस्ट असते त्याची चव थोडीशी वेगळीच लागते, म्हणजे एवढे काही खास लागत नाही. पण हे जे आपण हाताने बनवलेले अद्रक लसणाची पेस्ट असते त्याची चव खूप छान लागते. त्यामुळं मग मी मोस्टली असंच हातानेच मी बनवत असते. आणि ते म्हणजे पॅकेटमधलं मी वापरायचं थोडं बंद करते. पण कधी कधी साहेब म्हणजे चुकून राशन भरताना ते पॅकेट उचलून टाकतात ट्रॉलीमध्ये आणि ते आणलं तर मग ते वापरावंच लागतं आपल्याला. आणि त्यानंतर आता मी इथे किचनमध्ये आले आहे आणि आता मी हे मिक्सर काढलं आहे. तर आता मला इथे शेंगदाण्याचं कूट वाटायचं आहे, खोबरं वाटायचं आहे आणि अद्रक लसणाची पेस्ट वगैरे वाटायचं आहे. म्हणजे हे अशा पद्धतीने जे आपल्याला लागणाऱ्या वस्तू आहेत ते आपण एकदाच तयारी करून ठेवली तर म्हणजे होतं. आणि इथे मी साधारण पाव किलो शेंगदाणे मी एका हप्त्याभरासाठी वाटून ठेवते. पाव किलो शेंगदाणे जर वाटले तर मग आम्हाला हप्ताभर व्यवस्थित पुरतात. आणि एका हप्त्याभरासाठी जर शेंगदाण्याचं कूट करायचं असेल तर शेंगदाणे व्यवस्थित असं खरपूस भाजून घेतलं पाहिजे, नाहीतर मग ते अर्धवट कच्चं वगैरे ठेवलं तर मग ते कूट पण खराब होतं लवकरच आणि त्यामुळं म्हणजे भाजीची चव पण बिघडत असते. त्यामुळं मग मी ते व्यवस्थित असं आरामात शेंगदाणे सगळे भाजून घेते. पण खोबरं जे आहे ते मी भाजून वगैरे काही घेत नाही, ते कच्चंच असं वाटून ठेवते. कारण कधी कधी साहेबांना म्हणजे अंडा कढी वगैरे बनवायची असते आणि त्यासाठी त्यांना म्हणजे खोबऱ्याचं ते हे पाहिजे असतं, वाटलेलं खोबरं पाहिजे असतं. त्यामुळं म्हणजे मी एका भाजीपुरतंच फक्त थोडंसं खोबरं वाटून घेते, जास्ती काही वाटून ठेवत नाही. बाकी कूट मात्र पाव किलो वाटून घेते, लसणाची पेस्ट वगैरे जास्ती वाटून घेते, पण खोबरं एका भाजीपुरतंच फक्त वाटून ठेवते. आणि बाहेर पाऊस पडायला चालू झाला आहे आता, म्हणजे भरपूर दिवस झालं, 8-10 दिवस झालं खूप कडाक्याचं ऊन पडत होतं आणि गरमी होत होती. पण आता थोडा पाऊस पडतोय तर वातावरण थोडंसं म्हणजे थंड झालं आहे, शांत झालं आहे. आणि परवा दिवशी मात्र संध्याकाळच्या टायमाला थोडासा पाऊस पडला होता. त्यामुळं म्हणजे काल राखी पौर्णिमेच्या दिवशी माझे दादा वहिनी वगैरे आले होते आणि नेमकंच खूप गरम होत होतं, कारण जमिनीतली वाफ निघाली होती सगळी, त्यामुळं खूप गरम होत होतं. आणि आज बघा जास्ती प्रमाणात पाऊस पडतोय तर म्हणजे खूप थंड वातावरण झालं आहे. आणि नेमकं राखी पौर्णिमेच्या दिवशीच उष्णता आणि तापमान जास्ती होतं इथे.
आणि फ्रेंड्स, सकाळी साहेब कामाला गेले आणि त्यानंतर म्हणजे दुपारच्या नंतर मला कळालं की बदलापूर बंद झालेलं आहे. बदलापूर बंद असं आंदोलन केलेलं आहे. आणि त्यामध्ये मला कळालं की म्हणजे बदलापूरमध्ये एक प्रायव्हेट स्कूल होतं आणि त्यामधल्या दोन चिमुरड्या मुली म्हणजे 4-5 वर्षाच्या मुली होत्या दोन, तर त्यांच्यावरती तिथल्याच सफाई कर्मचाऱ्यांनी अत्याचार केला. तर हे ऐकून म्हणजे खूप बेकार वाटलं बघा. म्हणजे प्रत्येक 2 दिवसाला काही ना काहीतरी असं कानावर येते, म्हणजे इकडे ह्या मुलीचा रेप झाला, तिकडे त्या मुलीचा रेप झाला, इकडे हा असा मर्डर झाला, तिकडे तसा मर्डर झाला. म्हणजे मुलींसाठी खूप भयानक वातावरण झालं आहे, खूप भयानक परिस्थिती झाली आहे. म्हणजे मुलींनी घराच्या बाहेर पडायचं की नाही हा प्रश्नचिन्ह उभा आहे. कारण भारत जरी स्वतंत्र झाला आणि सगळे म्हणजे आपल्याला स्वतःला स्वतंत्र समजत असले तरी पण मुलींसाठी हे स्वतंत्र म्हणजे स्वतंत्र नाही, तर हे खूप धोकादायक वातावरण निर्माण झालेलं आहे. म्हणजे मुलींसाठी एवढं भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे की मुलींनी रस्त्यावरून चालायचं की नाही, मुलींनी शाळा शिकायची की नाही आणि मुलींनी मोकळा श्वास घ्यायचा की नाही याच्यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे.
आणि आजपर्यंत अशा केसेसमध्ये ज्या निष्पाप मुलींनी आपला जीव गमावला आहे त्यांना न्याय भेटेल की नाही हे अजून काही सांगता येत नाही. पण होता होईल तेवढं आपण आपल्या मुलींना म्हणजे सुरक्षित कसं ठेवायचं हे फक्त आपण विचार केला पाहिजे. त्यांना म्हणजे चार समजुतीच्या गोष्टी सांगितल्या पाहिजे. होता होईल तेवढं मुलींनी म्हणजे कोणावरती विश्वास ठेवू नये. ते भलं सक्क नातेवाईक जरी असलं तरी त्यांच्यावरती विश्वास ठेवायचा नाही. निर्जन्य ठिकाणी जाणं हे टाळावं.
आणि स्वतःची सुरक्षा कशी करायची याच्यावरती मुलींनी थोडंसं भर दिला पाहिजे. ह्या गोष्टी थोड्या शिकल्या पाहिजे. भलं थोडासा अभ्यास कमी केला तरी चालेल, पण सेल्फ डिफेन्स कसं करायचं याचा अभ्यास मुलींनी करणं हे खूप गरजेचं आहे. कारण ज्या दुनियेमध्ये आपण जगत आहोत त्या दुनियेमध्ये म्हणजे खूप राक्षसी प्रवृत्तीची माणसंसुद्धा फिरत आहेत आणि अशा माणसांपासून आपलं स्वतःचं संरक्षण कसं करायचं हे महत्त्वाचं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कोणी आपली मदत करेल, कोणी आपल्याला वाचवायला येईल ही आशा ठेवणंसुद्धा चुकीचं आहे. त्यामुळं स्वतःचं संरक्षण कसं करायचं हे स्वतः ठरवायचं, स्वतःचा जीव कसा वाचवायचा हे स्वतः ठरवायचं. आपला जीव आपल्याच मुठीत असतो आणि तो कसा सुरक्षित ठेवायचा हे आपणच विचार केला पाहिजे. आणि त्यासाठी फक्त आपण म्हणजे कोणावरती विश्वास न ठेवणं, सतर्क राहणं आणि सेल्फ डिफेन्स कसा करायचा हे शिकणं एवढंच आपण करू शकतो. आणि मी मगाशी म्हणजे शेंगदाणे वगैरे वाटण्यासाठी मिक्सर ऑन केलं तर लाईट गेली होती, त्यामुळं मग मी चहा वगैरे केला आणि चहा वगैरे पिला, थोडा वेळ बसली. त्यानंतर आता लाईट आली आणि मी हे सगळं वाटून ठेवते व्यवस्थित.
आणि फ्रेंड्स, गेल्या 2 ते 3 दिवस मी व्हिडिओ टाकला नाही, कारण की माझी पण थोडीशी तब्येत खराब होती आणि माझ्या मुलाची पण तब्येत खराब होती, त्यामुळं म्हणजे मी व्हिडिओ वगैरे काही बनवला नाही. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा आपण लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.